नमस्कार मित्रांनो, आकाश बनसोडेवर हल्ला झाल्याच्या नंतर आता एकामागे एक कारणं निघायला लागले आहेत. आकाश बनसोडेवर 2-3 दिवसापूर्वी हल्ला झाल्याच्या नंतर आकाश बनसोडेच्या आईने त्या कारणाचं सत्य सांगितलं की खंडणीमुळे आकाश बनसोडेवरती हल्ला झाला. पण असं नसून मित्रांनो, या खंडणीमुळे आकाश बनसोडेवरती हल्ला झाला नाही, तर याच्या मागचं वेगळंच काहीतरी कारण आहे असं समजत आहे. आकाश बनसोडेला मारहाण करण्याचं प्रकरण आकाश बनसोडेच्या घरच्यांकडून लपवल्या जात आहे. पण आकाश बनसोडेवर हल्ला करणारे या तिघांची कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. जर हे तिघे जर गुन्हेगार असते तर याच्या आधी पण त्यांच्यावरती गुन्हे, खंडणी मागण्याचे गुन्हे असते. पण आकाश बनसोडेच्या घरच्याकडून हे प्रकरण दाबल्या जात आहे आणि लपवल्या जात आहे असं कळत आहे. ज्या 3 गुन्हेगाराला पोलिसांनी पकडलं आहे त्यांनी त्यांच्या कबुली जबाबामध्ये असं सांगितलेलं नाही की त्यांनी खंडणी प्रकरणामुळे आकाश बनसोडेवरती हल्ला केलेला आहे. जर असं असतं तर त्या गुन्हेगारांनी त्यांच्या कबुली जबाबामध्ये सांगितलं असतं की आम्ही आकाश बनसोडेला पैशाच्या कारणामुळे मारलेलं आहे. आकाशवर हल्ला करण्यामागे मुलीचं प्रकरण आहे अशी चर्चा सोशल मीडियावरती रंगत आहे. परंतु आक्याला मारहाण करण्याच्या पाठीमागे कुठे ना कुठे दोन टोळ्यांमध्ये वाद असल्याचं असं समजून येत आहे. पुण्यामध्ये अनेकदा असे घटना घडलेल्या आहेत. आकाश बनसोडेवर हल्ला झाल्याच्या नंतर अचानक तिन्ही आरोपींचे गुन्हेगारी फोटो व्हायरल होणं आणि त्यांच्या नावाचा ग्रुप बनणं याचा अर्थ असा आहे की हा हल्ला फक्त फेमस होण्यासाठी आणि नाव कमवण्यासाठी आकाश बनसोडेवरती केला गेलेला आहे. आकाश बनसोडेवरती हल्ला झाल्याच्या नंतर या तिन्ही गुन्हेगारांचे फोटो व्हायरल होणे याचा अर्थ असा आहे की आकाश बनसोडेवरती हा खंडणी प्रकरणामुळे हल्ला केला गेलेला नाही, तर हा वेगळ्याच प्रकरणामुळे आकाशवरती हल्ला केलेला आहे. परंतु आकाश बनसोडे आणि ह्या मुलामध्ये असं काय घडलं की आकाशला एवढं बेदम मारण्यात आलं, अमानुषपणे मारण्यात आलं? तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आकाश बनसोडेवरती हल्ला कसा झाला असेल? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा कमेंटमध्ये. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा.